नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण स्पर्शिका छेदिका कोनाच्या प्रमेयाचे जे पर्यायी विधान आहे ते अभ्यासणार आहोत. इथे तुम्हाला एक आकृती दिसतीये वर्तुळाची आणि त्या वर्तुळाला बी सी ही काय आहे, एक स्पर्शिका इथे काढलेली आहे. ए बी आहे ती जीवा आहे आणि टी हा बिंदू वर्तुळावरती आहे. आता त्यामध्ये ए टी आणि ए बी, ए टी आणि टी बी हे दोन जर रेषा जोडल्या तर ए टी बी असा एक त्रिकोण आपल्याला इथे दिसतोय आणि ए बी सी हा त्या त्रिकोणाचा बाह्य कोन आपल्याला इथे दिसतोय. डी हा एक बिंदू वर्तुळावरती आहे. आता आकृतीमध्ये ए बी ही काय आहे, वृत्तछेदिका आहे आणि बी सी ही काय आहे, स्पर्शिका आहे. आता कंस ए डी बी हा कोन ए बी सीने आंतरखंडित केलेला आहे, म्हणून जीवा ए बी वर्तुळाचे दोन कंसात विभाजन करते. कंस दोन्ही कंस परस्परांचे विरुद्ध कंस असतात. आता कंस ए डी बी च्या विरुद्ध कंसावर टी बिंदू घेतला तर वरील प्रमेयावरनं, म्हणजे जे आपण या आधीचं प्रमेय शिकलेलो आहोत त्या प्रमेयावरनं आपण काय म्हणू शकतो, तो कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए डी बी बरोबर कोन ए टी बी. म्हणजेच आपण यावरनं काय सांगू शकतो, तर म्हणून वर्तुळाची स्पर्शिका व स्पर्शबिंदूतून काढलेली जीवा यातील कोन त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या विरुद्ध कंसात आंतरलिखित केलेल्या कोनाएवढा असतो. म्हणजे कोन टी आणि कोन बी हे काय आहेत, समान आहेत, असं यामधनं आपल्याला त्यांना सांगायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्शिका छेदिका कोणाच्या कोणाचे प्रमेय अभ्यासलेलं आहे. आता त्या प्रमेयाचा आज आपण काय शिकणार आहोत, व्यत्यास अभ्यासणार आहोत. आता बघा, वर्तुळ, इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसते ओ केंद्र असलेले. पी क्यू ही काय आहे, त्या वर्तुळाची जीवा आहे. यू आणि एस काय आहेत, त्या वर्तुळावरचे बिंदू आहेत. टी ही काय, टी आर काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे आणि क्यू ही या टी आणि आर मधील एक बिंदू आहे. आता वर आता बघा कसं लिहायचं आहे, तर वर्तुळाच्या जीवेच्या एका अंत्यबिंदूतून जाणारी एक रेषा काढली असता त्या रेषेने त्या जीवेशी केलेल्या कोनाचे माप त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असेल तर ती रेषा त्या वर्तुळाची स्पर्शिका असते. जर कोन पी क्यू आर, इथे तुम्हाला हा कोन दिसतोय बघा, कोन पी क्यू आर बरोबर एक छेद दोन माप कंस पी एस क्यू म्हणजे हा कंस असेल किंवा कोन पी क्यू टी बरोबर एक छेद दोन माप कंस पी यू क्यू असेल तर रेषा टी आर ही काय आहे, त्या वर्तुळाची स्पर्शिका आहे. हा काय झाला, स्पर्शिका छेदिका कोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास.